आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोरफडीचे बावीस आरोग्यदायी फायदे. ते आधी बघूया आपण भगवान विष्णूंनी सांगितले तुळशीचे महत्त्व आणि नियम. तर एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले की हे भगवान, तुम्ही तिन्ही लोकांचे स्वामी आहात. तिन्ही लोकांमध्ये तुमची पूजा केली जाते. तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करतात? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो? मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे. देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुळशीचे तुळशी ही माता लक्ष्मीचे वास्तविक रूप आहेत, म्हणजे तुझेच वास्तविक रूप आहेत. दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाची अनेक पापे नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो. या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतून मिळतील, म्हणून देवी तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जो कोणीही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीला शंभर वर्षांचे जल अर्पण करण्याचे फळ मिळते. देवी लक्ष्मी म्हणाली, स्वामी, मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकून तुम्ही मला ती पवित्र कथा सांगू शकता. भगवान विष्णू म्हणाले, देवी, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्याचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला, पण त्यांची कृती ही हीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलत असे आणि चुकीच्या मार्गाने पैसे कमवत असे. त्याचे मन सदैव दुष्कर्मात गुंतलेले असायचे. तो नेहमी जुगार, वेश्याव्यवसाय आणि चोरीमध्ये गुंतलेला होता. त्याने आयुष्यामध्ये कधीही पुण्यकर्म केले नाही आणि शास्त्राचा अभ्यास देखील केला नाही. ब्राह्मण असून देखील त्याने कधीही कोणती पूजा केली नाही. त्याचे मन नेहमी इतरांच्या संपत्तीवर केंद्रित होते आणि दिवसा जे काही पैसे कमवायचे ते रात्री जुगार आणि वेश्या व्यवसायावर खर्च करायचे. अशा प्रकारे तो ब्राह्मण आपल्या आयुष्यात केवळ दुष्कर्मच करत राहिला. त्याने कधीही तोंडातून देवाचे नाव देखील घेतले नाही आणि देवी देवतांची कधी पूजा देखील केली नाही. हे पाप करण्यामध्ये त्याची बरीच वर्षे निघून गेली आणि मग एकदा ब्राह्मण एका शहरामध्ये खरेदीसाठी गेला. त्या शहराजवळून गंगा नदी वाहते आणि त्या नदीमध्ये स्नान करण्यासाठी लोक थांब लोक येतात, लांब लांबून लोक येतात. मग तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमामध्ये राहतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण रोज पुराणांचे पठण आणि भगवंताची भक्ती यामध्ये तल्लीन असायचे. त्या ब्राह्मणाने देखील त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले. तो तिथे थांबला आणि त्या ब्राह्मणांसोबत राहून त्याला भगवंताचे नाम घेण्याची संधीही मिळत होती. तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला आणि नंतर तिथे आलेल्या लोकांनी गायीची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले. त्यामुळे त्या ब्राह्मणांनी त्याच्यासोबत बसून भोजन केले आणि देवाचा प्रसाद घेतला.
त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे रोप होते. ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे. तो असे का करतोय याची त्याच्या मनामध्ये काहीही कल्पना नव्हती. रोज सकाळी उठून नित्यनेमाने तो बादलीमध्ये पाणी घेऊन तुळशीच्या रोपावर टाकायचा. हा त्याचा दिनक्रमच बनला होता. मग एके दिवशी तो आश्रमामध्ये झोपला होता. तेवढ्यात अचानक एक काळा साप त्याच्याजवळ आला आणि त्या काळ्या सापाने त्याला झोपेमध्ये चावा घेतला आणि काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मरण पावला. आणि सकाळी इतर ब्राह्मणांनी त्याला या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी तुळशीची पाने आणि तुळशीचे पान त्याच्या तोंडात ठेवले. तेव्हा त्या ब्राह्मणांना कळले की तो गतप्राण झाला आहे. मग यामधून तिथे ते ब्राह्मण तिथे येतात आणि त्या ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जातात. तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यामधून त्यांना म्हणू लागला की हे यमदूत, मला कुठे घेऊन चालला आहेस आणि माझा मृत्यू कशामुळे झाला? मग यमदूत म्हणू लागला, हे ब्राह्मणा, तू जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक पापे केली आहे आणि तुझ्या पापांमुळे तुला या काळ्या सापाने चावा घेतला आहे आणि त्यामुळे तुझा मृत्यू झाला आणि आता आम्ही तुला यमपुरीला घेऊन जात आहोत. तेथे यमराज तुमच्या पापकर्माचा हिशोब पाहतील आणि निश्चितपणे तुम्हाला कठोर नरकात टाकेल. तो ब्राह्मण पुन्हा रडू लागला आणि त्या यमदूताची माफी मागू लागला. पण यमदूतांना त्याची जराही दया आली नाही आणि त्याला मारून यमलोकामध्ये नेले. जेव्हा यमदूत त्या ब्राह्मणासोबत यमराजासमोर हजर झाले तेव्हा यमराजांच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्तांनी त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा घेतला आणि यमराज त्यांना म्हणू लागले, हे यमदूत, काय झाले आहे? तू इतका घाबरलेला का दिसत आहेस? तेव्हा तो म्हणतो, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते, परंतु नरकाचे द्वार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाचे कढईत टाकतात आणि चुलीमधील आग विझली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले. तेव्हा यमराज म्हणतात, हे यमदूतांनो, ही फार विचित्र घटना आहे. याआधी असे कधीच घडले नव्हते. यमराज विचार करत असतानाच नारद मुनी तिथे प्रकट झाले. नारद मुनींना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागत केले. तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणतात, नारद मुनी, तुम्ही योग्य वेळी आला आहात आणि आता आम्ही एका अत्यंत पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे, पण तो नरकात पडताच नरकाची आग थंड होऊन उघडली, तेलही थंड झाले. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले, हे धर्मराज, या ब्राह्मणांना तुम्ही नरकात टाकले आहे तो नरकात जाण्यास पात्र नाही, कारण त्या ब्राह्मणाने न कळत असे कृत्य केले आहे जो नरकाचा नाश करणारे आहे. पुण्य पुण्यकर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो व्यक्ती करतो त्यांना त्यांच्या पुण्यामध्ये नक्कीच वाटा मिळतो. आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवाच्या भक्तांसोबत राहिला आहे. आश्रमामध्ये राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीला पाणी टाकले आहे. त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. आता हा ब्राह्मण आता हा ब्राह्मण स्वर्गात जाण्याचा हक्कदार आहे. या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मही मिळत नाही. म्हणून हे धर्मराजा, या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस. याच्या पापांची एवढीच शिक्षा दे, त्याला सर्व नरक दाखवा. नारद मुनींचे म्हणणे कोणी नारद मुनींचे म्हणणे यमराजांनी ऐकले. यमराज खूप आनंदित झाले आणि त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपल्या यमदूतांना म्हणाले, हे यमदूतांनो, या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला संपूर्ण नरक दाखवा. मग यमदूत ब्राह्मणाला घेऊन जातात आणि त्याला सर्व नरक दाखवतात. भगवान विष्णू म्हणाले, देवी, अशा प्रकारे यमदूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि ते त्याला यक्ष जगात घेऊन जातात. आणि मग तो ब्राह्मण रक्षाबंधन वनस्पतीचे नाव, तुळशी महिन्याचे नाव, कार्तिक तिथीचे नाव, एकादशी देवीच्या वनस्पतींमध्ये तुळशी मला आवडते, मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथून एकादशी मला आवडते. ज्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला माणूस पाणी देतो तो माणूस मला सर्वात प्रिय आहे. तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही आणि तो माणूस कधीही नरकात पडत नाही. ज्या घरांमध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरांमध्ये शांती आणि समृद्धी असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेमध्ये आणि मला अर्पण केलेल्या भोजनामध्ये तुळशीची पाने असावीत, कारण तुळशीच्या पानांशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही. यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी. आणि नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळशीची केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी वनस्पती आहे, म्हणजेच विष्णूंची पत्नी लक्ष्मी आहे. तुळशीला चुनरी अर्पण करावी, यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होईल आणि विश्वास वाढेल. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखी राहील. घरामध्ये राहणाऱ्या महिलांना नेहमी विवाहित आणि भाग्यवान व्यक्तींशी लग्न करावे. यामुळे माणसाच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन आनंदाचे जाते. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. नमस्कार. आता आपण पाहूया कोरफडीचे बावीस आरोग्यदायी फायदे. नंबर एक, कोरफडीच्या पानांच्या रसामध्ये थोड्या प्रमाणात नारळाचे तेल घेऊन कोपरे, गुडघे व टाचांवर लावल्याने त्या जागेचा काळेपणा कमी होतो. सकाळी उठल्यावर उपाशीपोटी कोरफडीच्या पानांचे सेवन केल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. गुलाब पाण्यामध्ये कोरफडीचा रस मिसळून त्वचेवर लावल्याने त्वचेवर चमक येते. कोरफडीच्या रसामध्ये मुलतानी माती किंवा चंदन पावडर मिसळून लावल्याने त्वचेवर असणारे डाग, फोड बरे होतात. कोरफडीचा शरीरातील उष्णता कोरफडीचा शरीरातील उष्मा कमी करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. उदर म्हणजे पोटात पाणी साचले की कोरफडीसारखे औषध नाही. दारू प्यायल्यामुळे यकृताची हानी होऊन पोटात पाणी साचते. अशा वेळी टेपिंग करण्याऐवजी किंवा पाणी काढण्याऐवजी कोरफडीचे औषध दिले तर पातळ जुलाब होऊन पोटातील पाणी कमी होते. शिवाय यकृताचे कार्य देखील सुधारते. रक्तशुद्धीसाठी हे एक उत्तम औषध आहे. कोरफडीचा रस रोज एक चमचा आणि तेवढीच खडीसाखर साधारण एक महिना घेतली तर रक्तशुद्धीसोबत शरीरातील उष्णता कमी झालेली पाहायला मिळते. स्त्रियांच्या गर्भाशयावर काम करणारी कोरफड आहे. मासिक पाळी वेळेवर येत नसेल तर कोरफड एक उत्तम औषध असून ती गर्भाशय शुद्धी देखील करते. भाजले पोळले की कोरफडीचा गर तिथे बांधून ठेवावा, यामुळे थंडावा मिळतो आणि आग कमी होते. कोरफडीचा रस केसांसाठी उत्तम असून केस धुताना ताजा रस लावा लावला असता केस मऊ आणि मुलायम चमकदार होतात. नंबर दहा, भूक लागत नसेल तर कोरफडीचा रस एक चमचा तेवढाच मध घालून घ्यावा आणि रोज सकाळी घ्यावा. यामुळे पोट साफ होते आणि भूक लागायला सुरुवात होते. लठ्ठपणा कमी करण्यासाठी कोरफडीच्या ताज्या रसाचे सेवन करावे. कोरफड भाजून त्यातील गराचे सेवन केल्यास सर्दी खोकला बरा होतो. संधिवात तसेच स्नायूंना सूज आल्यास कोरफड उपयुक्त ठरते. अशा वेळी कोरफडीच्या गरामध्ये हळद मिक्स करून कोरफड गरम करावे. त्यानंतर या कोरफडीचा शेक घ्यावा. दहा ते पंधरा दिवस कोरफडीचा शेक घेतल्यास नक्कीच आराम मिळेल. नंबर चौदा, कोरफडीच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के तसेच ॲमिनो ॲसिड आणि फायटोन्यूट्रिएंट्स सारखे पोषक घटक असतात. त्यामुळे कोरफडीच्या रसाचे सेवन केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास देखील मदत होते. सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी कोरफडीच्या रसाचे सेवन केल्यास बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. त्वचाविकार तसेच भाजले असेल तर कोरफडीचा गर लावावा. त्वचेचा दाह कमी होण्यास याने मदत होते. नंबर सतरा, कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, C, B one, B two, B three, B four, folic acid हे घटक असतात. तर कोरफडीचा रस मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि सेलेनियम यांसारख्या पोषक घटकांचा शरीराला पुरवठा करतो. कोरफडीचा रस प्यायल्याने नैसर्गिकरित्या वजन घटण्यास मदत होते. कोरफडीच्या रसांमुळे मेटाबॉलिक रेट वाढून वजन घटतं. या रसातील अँटीऑक्सिडंट्स शरीरात पसरलेले फ्री रॅडिकल्स काढून टाकण्यास मदत करतात. नंबर एकोणावीस, आयुर्वेदिक डॉक्टर रक्तातील आणि पचनक्रियेतील विषारी घटक काढून टाकण्यासाठी या कोरफडीचा रस पिण्याचा सल्ला देतात. नंबर वीस, सर्दी आणि खोकल्यावर सुरक्षित आणि प्रभावी घरगुती उपाय म्हणून कोरफडीचा उपयोग करण्यात येतो. याच्यातील अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे श्वसनाच्या इन्फेक्शनला कारणीभूत असणाऱ्या सूक्ष्मजीवांची वाढ खुंटते. कोरफडीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये मॅग्नेशियम लॅक्टेट असल्याने ते अँटीहिस्टॅमिनप्रमाणे कार्य करून सायनसच्या लक्षणांवर मात करते.
नंबर एकवीस, कोरफडीच्या रसामुळे आमवाताच्या रुमेटॉइड आर्थरायटिस या रुग्णांना होणाऱ्या वेदना व सांध्यांमधील ताठरता कमी होण्यास मदत होते. तसेच कोरफडीमधील दाहशामक क्षमतेमुळे वेदना कमी होण्यास देखील मदत होते. नंबर बावीस, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळवण्यासाठी कोरफडीचा रस रेचक म्हणून कार्य करतो. कोरफडीच्या रसामुळे आतड्यातील उपयोगी बॅक्टेरियांची वाढ होते. यामुळे आतड्यांची अन्नपचन करण्याची क्षमता वाढून अपचनाचा त्रास कमी होण्यास मदत होते. कोरफडीचा रस प्यायल्याने पित्ताचा त्रास कमी होण्यास देखील मदत होते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य म्हणा.